आणि वरती जाऊन जो सगळ्यात मोठा जो वॉटरफॉल आहे तो आपल्याला पाहायला भेटणार आहे.
आता आमचा कबीर सिंग झालाय बघा तुम्ही.
ती भारी व्ह्यू आहे. हा व्ह्यू पाहण्यासाठी निदान तुम्ही कधीतरी इथं आलो पाहिजे.
दर्याघाट पाहता पाहता आम्ही आता अजून एका पॉईंट राहिलोय.
चलो देखते दर्याघाट कसा काय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज जायचंय Naneghat आत. तर आता आपण कुठे आहे रे? कुठे आपण कुठे? कोणतं गाव आहे होय?
गोगरेवाडी.
हा, कोणतं तरी गाव आहे.
आम्हाला गावात नाव नाही माहित मला.
मॅप लावलाय आणि मॅप आता जायचंय आम्हाला Naneghat आत. तर खाण्यासाठी घेतलंय मटेरियल आणि आता निघलोय आम्ही.
तुला आवडत म्हणजे तुला आवडत.
चला तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूला डोंगर वातावरण चालू झालंय आणि आम्हाला जरा जास्तच भूक लागली आहे. आणि हा दत्ता पाहू शकता,
खेळ भेळ जागा खेळ
हे पण पाहू शकता पुढे दोन चालले ते वैभव आणि प्रणय, त्यांचा पण नाश्ता चाललाय, आमचा पण नाश्ता चाललाय.
ड्रायव्हर
तुम्ही पाहू शकता आजूबाजूला पाहू शकता भाताची भाकरी आणि याच्यात भात लावलाय. तर दर्याघाटाच्या रस्त्याने आता आम्ही खूप जवळ आलोय, जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंतरावर दर्याघाट आहे. आणि आता इथं पाहू शकता आम्ही इथं पोहोचलोय आणि पावसाच्या सरी कोसळायला लागल्यात आणि इथे आजूबाजूचं वातावरण पाहू शकता. आणि पाऊस आल्यापासून आता आम्हाला इथं थांबलं पाहिजे, नाही तर आम्ही भिजू. आता बघा किती पाऊस चालू झालाय. आज आम्हाला बहुतेक भिजायला लागेल. उतर जाऊ.
खाली तर गरम कर सगळ्यांना.
ते गाडी बंद झाली, गाडी बंद पडली आणि ढकलून चालू करायची.
ढुक लाग ना, ढुक लाग, ढुक लाग.
चल जोरात.
जोर लगा के.
आता गाडी चालू करणार आहे.
गाडी पुढे नाही चालवणार. स्टार्टर चालू कराय.
एसटी आली मागून.
स्टार्टर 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 सोडल्यावर लगेच.
ओ थांबा, एसटी आली. येऊ द्या, आली आली. परत आम्ही आमच्या रूटवर. लावा ताकद जोरात. झाली. इकडं आल्या आल्या आम्ही एक हेल्प केलेली आहे यांना, गाडी यांची चालू करून दिली आहे म्हणून ते पण खुश झालेत. आणि यांनी हेल्प केली.
डिकी खोल ना पहिली, आता डिकी खोल पहिली.
डिकी नाही कॉलणार, अडकला तो रेनकोट. आहे आहे.
त्याला दाखव, त्याला दाखव.
आता तिकडं दिसतोय ना ते धबधबा, तिकडे वाहतोय ना पाणी, तिकडे दर्याघाट आहे. आणि आता आम्ही चाललोय हे दोघं. चलो देखते दर्याघाट कसा काय.
दर्या घाटाची दरी आणि हा डोंगर.
आणि हा डोंगर आणि हा लाटा.
अजित पवार.
आणि ह्या शेळ्या पाहू शकता, एक खेड्यापाड्यातलं जीवन म्हणजे एक नंबर. तुम्ही पाहू शकता हे माझ्या आजूबाजूचं वातावरण आणि दर्याघाटातील आंबोली या गावात आता आम्ही आलोय आणि इथलं आजूबाजूचं वातावरण तुम्ही पाहू शकता.
एकट्यालाच घेतो का? आम्हाला दाखव थोडं. हा, असं काहीतरी
आणि हे दोघं बघा, हे यांना घ्यायचं राहिलं ब्लॉग मध्ये म्हणून हा माझ्यासोबत भांडतोय. याचं कितपर्यंत योग्य आहे तुम्ही पहा.
पाहू शकता.
तर आता पाहू शकता आम्ही इथं फोटो काढण्यासाठी थांबलोय आणि पाहू शकता ही एनर्जी आणि हा इथला उत्साह, इतका भारी व्ह्यू येतो इथून. पाहू शकता सगळे बाजूचं, इकडून चार धबधबे येते एका लाईन मध्ये आणि ह्या बाजूला ढग ढग डोंगरा खाली आलेत.
मी कमी गाडी आडवी लावणार रे, गाडी उभा राहणार रे, असं फोटो काढणार.
असं राहणार आहे का?
हा, गाडी.
वा. आणि तू कसा राहणार आहे?
आता जमलं.
आणि वैभव तू?
नाही, मी आपला नरेंद्र मोदी असं कर.
तर ह्या गावात आल्यानंतर सगळ्यात बेस्ट गोष्ट म्हणजे तुम्ही पाहू शकता की आता आम्ही ह्या रस्त्यावर थांबलोय आणि ह्या शेळ्या आणि जनावरे घेऊन इथं चारायला चालले. तर तुम्ही पाहू शकता की भारी व्ह्यू आहे. हा व्ह्यू पाहण्यासाठी निदान तुम्ही कधीतरी इथं आलं पाहिजे. तर चला ह्या लोकेशनसाठी ठीक, आता आम्ही जातो पुढच्या लोकेशनला. चलो. कुत्री बघून याला बघून पळाली.
चल रे. ती घाबरली मला, पक्की घाबरली. याला म्हणतात असली डॉन गुलीगत धोका.
तर चला निघतो आम्ही पुढच्या मार्गावर.
गाडी ना मागा.
आणि हे वातावरण.
हर्षा, फोटो काढले की चांगला? असं गार गार असलं पाहिजे.
तर पावसाळ्याच्या दिवसात फिरायला कशासाठी यायचं असतं, त्याचं मुख्य कारण म्हणजे की आपण रोजच्या जीवनात जे आपलं रोजचं रेग्युलर लाईफ असतं त्याच्यातून एक आपल्याला रेस्ट भेटण्यासाठी.
हा,
आता बघा हे आंबोली गाव आहे. तर तुम्ही पाहू शकता दर्याघाटात आलोय आणि इथं पाहू शकता इथे एक हॉटेल आहे, इथं आपल्याला मॅगी वगैरे खाता येतं आणि ह्या बाजूने इकडून आपल्याला वरती जायचं.
पहिले मोठ्या वॉटरफॉल जायचं छोट्या वरच मला मोठा मोठा.
तर आता इथं गाडी लावली आणि इकडच्या ह्या बाजूने तुम्ही पाहू शकता ह्या रस्त्याने पुढे गेल्यावर मोठा वॉटरफॉल आहे. तर तुम्ही पाहू शकता या रस्त्याने जाता आता असं पाणी चांगलं आहे.
मग इथे मॅगी खाली लय बरं वाटलं मला, वाटलं का?
तर आता मोठ्या पहिल्यांदा वॉटरफॉलकडे अरे मग छोटे वॉटरफॉल तुम्हाला दाखवतो. तर दर्याघाटाची एक खासियत आहे, तुम्ही पाहू शकता हा संत गतीने वाहणारा एक धबधबा तुम्ही पाहू शकता. इथं संत गतीत पाणी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त मोठ्या प्रमाणावर रिस्क नाहीये. आता मोठा वॉटरफॉल पाहण्यासाठी आपल्याला ह्या रस्त्याने वरती जायचंय. तर इथं पायी साठला आणि माती पडली तर मोठ्या प्रमाणावर अपघात होऊ शकतो, त्याच्यामुळे काळजी घ्या तुम्ही. तर तुम्ही पाहू शकता इथून खालून चढून आम्ही वरती आलोय आणि वरती जाऊन जो सगळ्यात मोठा जो वॉटरफॉल आहे तो आपल्याला पाहायला भेटणार आहे. म्हणून आम्ही चाललोय ह्या चढाने, बराच चढ आहे.
आणि हे चालताना इथं चालताना तुम्ही काळजी घ्या, कारण तुम्ही काळजी नाही घेतली तर पाय सटकून इथं पडू शकता आणि पडल्यावर दगडी असल्यामुळं जास्त दुखापत होऊ शकते. आता तुम्ही पाहू शकता हे तीन लोक जे पुढे चाललेत ना, ते इथल्या ह्या सुंदर नजाऱ्याचा एक वेगळा अनुभव घेत आहेत. तुम्ही पण घेऊ शकता. जसं काही ढग जमिनीवर आले असं फील होतोय. खूप सुंदर वातावरण आहे. खरं आहे ना?
संपलं ना आता, हे बघ, कुठे गेली अशी निघा.
काय नाही काय नाही. आजकाल वॉटरफॉलवर जाणं किती रिस्की झाले तुम्हाला माहितीच असेल. हा वॉटरफॉल खूप सेफ आहे, कारण इथं आजूबाजूला खूप कमी प्रमाणात पाणी आहे. आता पाऊस पण शांत आहे आणि त्याच्यामुळं इथं येणं आणि ह्या आजूबाजूच्या वातावरणाची मजा घेणं योग्य आहे. आज समोर जो तुम्हाला आता थोडा थोडा दिसायला लागलाय जो वॉटरफॉल, त्याची इथून सुरुवात झाली आणि आज जाऊ नये म्हणून तिथं कंपाऊंड टाकले. इकडं पाहू शकता, इकडे गुराखी जनावर होण्यासाठी आलेत आणि धुकं एवढं मोठ्या प्रमाणावर आहे की एकदम बेस्ट व्ह्यू होते. इकडं कोणतरी आलंय आणि इथं पाहू शकता ह्या गेटच्या आत जायचंय आणि तिथून तुम्हाला वॉटरफॉलचा व्ह्यू एकदम बेस्ट होतो. आता तुम्ही पाहू शकता इथून किती भारी व्ह्यू होतोय. तर फायनली आम्ही पोहोचलोय आणि तिथं जे पर्यटक आलेत तिकडं आम्हाला जायचंय आता.
हा मग तिथं हा मग दुसरीची पोरं गेले तर तू 24 झाला, चल.
तर दुसरीची मुलं तिथे गेलेत आणि आम्ही जाण्यास गडबड करतोय, पण आम्ही जाणार. तर इथं येऊन आमचं सार्थक झाले, कारण पहिल्यांदाच आम्हाला इतका भारी व्ह्यू पाहायला भेटलाय. तुम्ही पाहू शकता इतका भारी व्ह्यू आहे आणि हे पाणी पाहू शकता तुम्ही.
एवढा भारी तू पाहिला. तुला भीमाशंकरला नेणार होता का?
भीमाशंकरला एवढा भारी व्ह्यू आहे, हा एवढा पण भारी नाहीये हा, एक नंबर.
भीमाशंकर आहे ना गुप्त भीमाशंकर. तुला मी स्वर्ग दाखवलाय 2-3 वेळा.
हो का?
हा.
जमलं जमलं. जमलं जमलं.
गाणं लावलं एखादं.
लावलंय ना गाणं. तुम्ही पाहू शकता इथलं आजूबाजूचं वातावरण इतकं भारी आहे ना. आणि इथून हा जो व्ह्यू होतोय ते आजूबाजूचा मागच्या वेळेस तुम्ही हा वॉटरफॉल पाहू शकता. आणि इथे आल्यावर कोणत्याही प्रकारची रिस्क नाहीये, कारण पाणी खूप संथ गतीने वाहते आणि पाऊसही कमी प्रमाणात आहे.
तुम्ही पाहू शकता हे पाणी इतकं स्वच्छ आहे आणि हे पाणी आता
अरे मला वाटतं चप्पल
बिसलरीच्या पाण्यापेक्षा पण उत्तम प्रकारची टेस्ट आहे पाण्याची.
इथं आल्यावर या ठिकाणी सगळ्यात जास्त प्रमाणात शेवाळ आहे, त्यामुळे आमचा मित्र आता एक पडदा पडदा वाचलेला आहे. तिथं आल्यानंतर हातपाय मोडण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून तुम्ही जबाबदारीने आणि तुमच्या रिस्कवर मजा आजा करा, एन्जॉय फुल करा, पण थोडीशी रिस्क कमी घ्या.
आणि हे गोल गोल काय?
बरोबर बवंडर तयार झालेले पाण्याने, पाणी साचून साचून पाण्यामध्ये एन्जॉय करा, घसरून वगैरे पडू नका.
किती खोल आहे सांग. फोटोशूट आम्ही करून झाले आणि आता आम्ही चाललो या समोरच्या वॉटरफॉलला, कारण इकडे वरती एक पण आपल्याला छोटा वॉटरफॉल पाहायला भेटतो. तर चला मग पाहूया काय आहे तिकडे. तर तुम्ही पाहू शकता हा माझ्या पाठीमागचा किती भारी आणि इथं हे वातावरण. तर तुम्ही पाहू शकता किती धुक्याचं वातावरण झालं इथं वॉटरफॉल आहे आणि आता आम्ही वरती आलोय. तर हा फोटो काढा पाडा म्हणतोय बघा.
दर्याघाट पाहता पाहता आम्ही आता अजून एका पॉईंट राहिलोय. अजून काय बोल रे पुढे?
अरे आणि बोलायचं आम्हाला सुचत नाहीये, पण तरी पण तुम्हाला एंगेज ठेवायचं काम आम्ही करत आहे.
बोलायला सुचत नाहीये.
आणि आता तुम्ही पाहू शकता, अरे ते दाखव ना. अरे अरे बंद झाला काय व्हिडिओ?
पाणी दाखव, पाणी. अरे इकडे इकडे पाणी
न्यू पॉइंटवर आलेलो आहे आता. आपण आता मगाशी आपण त्या खालच्या पॉइंटवर होतो आणि आपण असेच वरती वरती चालत वगैरे इकडे आलोय आणि आता इकडे एक सुंदरसा व्ह्यू आपल्याला दिसतोय वरती. आपण थोड्याच वेळात जाऊन एक छोटीशी
गाणं नाचू आपण गाणं.
मंडळी पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर येतोय आणि आता आम्ही एक छोटा डान्स करून आम्ही आता घरच्या परतीच्या प्रवासाला लागणार आहे. तर तुम्ही आमच्या आजूबाजूचं वातावरण पाहू शकता, किती मोठा धबधबा वाहतोय आणि हे पण सटकायला लागलाय. तर आता दत्ताने पाहू शकता, आता त्याने एक छोटासा छोटासा छोटा पिल्लू पकडलंय खेकड्याचं. तर याचं
याच्यासोबत आम्ही डान्स करणार.
हा ए डान्स चालू करा चला.
तर तुम्ही पाहू शकता इथला रस्ता कसा आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस येतोय. तर तुम्हाला हे सह्याद्रीतलं सौंदर्य पाहायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता, कारण हे सौंदर्य आपल्याला बाकी सिटीमध्ये कोणत्याही प्रकारचं पाहायला भेटत नाही. म्हणून तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता आणि ह्या नजाऱ्यांचा अनुभव घेऊ शकता. किती सुंदर वातावरण आहे आणि इथला रस्ता खूप घसरडा झालाय, त्याच्यामुळे इथं चालत असताना खूप काळजी घेऊन चाला, कारण कधी पण पाय सटकून तुम्ही पडू शकता.
आपल्याला तू जरी एकदा म्हणायचे आता तू जरी आता इथं म्हणायचं.
आणि इथून जो व्ह्यू येतोय तुम्ही पाहू शकता, हे जो धबधबा चालू झालाय,
काय बघा आता पाऊस बघा फक्त, बाकी काय बघू तुम्ही.
तुम्ही बाकी काहीच बघू नका, पाऊस बघा.
इथं भिजलेल्या पोरांचे कपडे बघा, कपडे आकडी झालेली बघा.
तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा.
ए तू इधर येत
तर आता आम्ही एक गाणं गाणार आहे. कोणतं गाणं गायचं आपल्याला?
पहले भी मैं
पहले भी मैं.
तुमसे मिला हूँ पहली दफा ही. गाणं नाही तोंडाला लावू द्या.
तर आम्हाला गाणं येत नाहीये,
पागल हूँ मैं पागल.
तर फक्त पाऊसच बघा. सह्याद्रीतला तुम्ही ह्या पावसाचा अनुभव घेऊ शकता.
आता आमचा कबीर सिंग झालाय बघा तुम्ही.
चबिया चबिया, गुलीगत गुलीगत गुलीगत.
गुलीगत धोका.
बिग बॉस मध्ये याला ओढ द्या, बिग बॉस मध्ये याला ओढ द्या, मराठी माणसाला वर द्या.
तर पावसाचा वेग खूप वाढलाय, त्याच्यामुळे आम्ही परत जातोय, कारण कधी पण ह्या एवढ्या मोठ्या डोंगरांचं पाणी वाढू शकतं आणि कधी पण इथली धोक्याच्या बाहेर इथले धबधबे किंवा हे ओढे कधी रुद्र अवतार कधी पण धारण करू शकतात. त्याच्यामुळे आता आम्ही परतीच्या वाटेला लागलोय. ए चला पटकन. तर पाऊस खूप मोठ्या प्रमाणात येत आहे आणि हे झऱ्याचं पाणी पण वाढले. तर मी इथं एका आडोशाला थांबलोय, पण पाऊसच खूप मोठा आहे, तरी पण भिजलोय पूर्णपणे. तर तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढलाय आणि हे धबधबा हा क्रॉस करून येत आहे. तरी सावकाश या रे, सावकाश या. तर हे पाण्याचा प्रवाह किती मोठ्या प्रमाणात वाढलाय तुम्ही पाहू शकता. आणि हे वरती जे दिसतंय ना, खूप मोठ्या प्रमाणात पाणी येते, कारण इकडे उंचपर्यंत डोंगर. इथं आम्ही पहिल्यांदा आलो तेव्हा एवढे धबधबे नव्हते, पण आता शेकडो धबधबे इथं छोटे छोटे वाहायला लागलेत, कारण डोंगरांवर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. तुम्ही पाहू शकता पाऊस खूप मोठ्या प्रमाणात असते. आणि हे एक बकरी आहे, ती बोलवल्या बोलवल्या आमच्याकडे आली आहे, कारण ती त्यांच्या कळपातून मिस झाली आहे, त्याच्यामुळे ती तिच्या मालकाला शोधतीये.
ती रस्ता हरवली आणि आम्ही पण रस्ता हरवलोय असं वाटतंय, पण नाही हरवलो. मंडळी, आम्ही त्या मोठ्या धबधब्याच्या बाजूने तिकडं आलोय आणि आता आम्ही सेफ झोन मध्ये आणि आता आम्ही परतीच्या वाटेला लागलोय. तर चला, अशा ठिकाणी आल्यावर पाऊस वाढल्यावर कधी पण सेफली बाहेर निघा, कारण कसं आहे, अशा ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आणि पाणी पण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतं की धोक्याची पातळी ओलांडून खूप अवघड होऊ शकतं. तर पाहू शकता पाण्याचा प्रवाह किती मोठ्या प्रमाणात वाढलाय आणि अशा वेळेस पाय कधी आडवे नका टाकू, कधी पण उभे पाय टाकत चाला. आता पाहू शकता तुम्ही
एवढ्या लांबून आलो ना, नाही घाबरलो.
ही पाण्याची पातळी आणि हे दोघं पुढे गेलेत.